धुळे एसीबीची धडक कारवाई, 1400 रुपये लाच घेणारा ग्रामसेवक एसीबीच्या जाळ्यात. याबाबत वृत्त असे की तक्रारदार हे जामण्यापाडा, तालुका शिरपूर येथील रहिवासी असून त्यांच्या आत्याचा जन्म दिनांक 1/5/1968 रोजी मौजे जामण्यापाडा, तालुका शिरपूर येथे झाला होता. त्यांचे आजोबा अशिक्षित असल्याने त्यांच्या जन्माची नोंद केली गेली नव्हती. तक्रारदार यांच्या आत्याची जन्माची नोंद होण्याकरिता तक्रारदार यांच्या आत्याने शिरपूर येथील मॅजिस्ट्रेट ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 यांच्या न्यायालयात जन्माची नोंद होण्याकरिता फौजदारी किरकोळ अर्ज नंबर 472/2022 दाखल केला होता. सदर अर्जावर सुनावणी होऊन माननीय न्यायालयाने तक्रारदार यांच्या आत्याच्या जन्माची दप्तरी नोंद घेण्याबाबत दिनांक 14/10/2022 रोजी आदेश पारित केले होते. त्याप्रमाणे तक्रारदार यांनी आत्याच्या जन्माची दप्तरी नोंद होण्याकरिता 16/5/2023 रोजी ग्रामपंचायत कार्यालय जामण्यापाडा येथे जाऊन माननीय न्यायालयाच्या आदेशाची प्रत जोडून अर्ज ग्रामसेवक गुलाब रामदास चौधरी यांच्याकडे जमा केला होता. त्यावेळी त्यांनी तक्रारदार यांना त्यांच्या आत्याच्या जन्माची नोंद घेऊन जन्म दाखला देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे 1400 रुपये लेट फीच्या नावाखाली लाचेची मागणी केल्याची दूरध्वनीद्वारे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयास माहिती दिली होती. त्यावरून धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पथकाने आज दिनांक 5 जून 2023 रोजी जामण्यापाडा, तालुका शिरपूर येथे जाऊन तक्रारदार यांची तक्रार नोंदवून घेतली होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने आज दिनांक 5 जून 2023 रोजी पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान ग्रामसेवक गुलाब रामदास चौधरी यांनी तक्रारदार यांच्याकडे त्यांच्या आत्याची जन्माची नोंद घेण्यासाठी लेट फीच्या नावाखाली पंचसाक्षीदारासमोर समक्ष 1400 रुपयाची लाचेची मागणी करून लाचेची रक्कम ग्रामपंचायत कार्यालय जामण्यापाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. दरम्यान ग्रामसेवक चौधरी यांना ताब्यात घेण्यात आले असून ताब्यात घेतेवेळी त्यांनी प्रतिकार केल्याने त्यांना सापळा पथकाने योग्य बळाचा वापर करून ताब्यात घेतले. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे, श्री मनजित सिंग चव्हाण तसेच राजन कदम, शरद काटके, भूषण कलानेकर, भूषण शेटे, संतोष पावरा, रामदास बारेला, गायत्री पाटील, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, प्रशांत बागुल, रोहिणी पवार, वनश्री बोरसे, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशांनी सदरची कारवाई केली. तर कारवाईस नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे अधीक्षक माननीय शर्मिष्ठा वालावलकर व वाचक पोलीस उपअधीक्षक माननीय श्री नरेंद्र पवार यांचे मार्गदर्शन लाभले असून गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असल्याचे समजते.